जय शंभूराज मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. जर तुम्हाला तुमच्या Truecallerवर जे की तुमचं नाव आहे ते हाईड करायचं असेल, म्हणजे कोणत्याही व्यक्तीने जर तुमचा नंबर Truecaller search केला तर त्याला ते नाव दिसलं नको पाहिजे, तर तुम्ही एकदम इझिली करू शकता. फक्त तुम्हाला सांगतो जी की प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्णपणे तुम्हाला जी काय लास्टपर्यंत नक्की पाहिजे, कारण की एक जर स्टेप तुम्ही मिस केली तर तुम्ही नाव आहे ते हाईड करू शकणार नाही. सगळ्यात पहिले सांगतो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे मी इथून पुढे जे व्हिडिओज अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन ती येऊन जाईल. सगळ्यात पहिले सांगतो जी की नाव तुम्हाला जर हाईड करायचं असेल तर एकदम सिम्पल प्रोसेस आहे. फक्त काय आहे की बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की तिथे तुम्ही जर एक जर स्टेप जर चुकीची केली तर तुमचं नाव आहे ते हाईड होणार नाही. सगळ्यात पहिले सांगतो, मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते आपण जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलो आहे. सगळ्यात पहिले सांगतो तुम्हाला ज्या काही मी प्रोसेस सांगतो त्या पूर्ण प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करायची आहे. जर एक जर तुम्ही मिस केली तर तुमचं जे काही नाव आहे ते पूर्णपणे डिलीट होणार नाही, म्हणजे जे काही आहे Truecallerवरून हाईड होणार नाही. सगळ्यात पहिले तुम्हाला काय प्रोसेस करायचं, सगळ्यात पहिले प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचा आहे आणि सर्च बारमध्ये तुम्हाला truecaller search करून truecaller नसेल तर येथून इन्स्टॉल करून घ्या. दुसरी गोष्ट असेल तर अपडेट करून घ्या. ह्या दोन्हीपैकी एक गोष्ट तुमच्याकडे जर असेल तर करू शकता, अपडेट किंवा इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, truecaller असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर ते थ्री लाईन्स तुम्हाला दिसतील, त्या थ्री लाईन्सवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे सेटिंगचा ऑप्शन आहे, त्या सेटिंगच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर येथे तुम्हाला प्रायव्हसी सेंटरचा एक ऑप्शन भेटतो, त्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. हे सगळे Truecallerच्या सेटिंग्स आहेत, त्यात तुम्हाला प्रायव्हसी सेंटरचा हा जो काही ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं लोडिंग घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे आणि येथे तुम्हाला डिॲक्टिवेट माय अकाउंटचा एक ऑप्शन भेटतो. बघू शकता, डिॲक्टिवेट माय अकाउंटचा इथे हा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. त्यानंतर हे ते सगळीकडे तुम्हाला टिक मार्क करून घ्यायचा आहे, जी की अशा पद्धतीतून, ओके, जी की आता बघू शकता अशा पद्धतीने टिक मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर येस कंटिन्यूवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर फेरशी येस कंटिन्यू क्लिक करायचा आहे. त्यानंतर येथे तुम्हाला रिझन एखादं कोणतंही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर येथून कंटिन्यूवर तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि येथून डिॲक्टिवेटवर तुम्हाला क्लिक करून तुमचं अकाउंट आहे ते सगळ्यात पहिले डिॲक्टिवेट करून घ्यायचं आहे, म्हणजे Truecallerमधून डिलीट करायचं आहे. ही पहिली स्टेप तुम्हाला कंप्लीट करायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, येथून बॅक यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला येथे बघू शकता truecaller अनलिस्ट असं सर्च करायचं आहे. त्यानंतर येथे बघू शकता पहिली जी की वेबसाईट आली आहे, बघू शकता येथे मी बॅक घेतो, जी की पहिली वेबसाईट ही जी की आलेली आहे येथे तुम्हाला दिसत असेल, ह्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर नवीन अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. त्यानंतर फक्त तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे आणि येथून तुम्हाला येथे बघू शकता नो I want अनलिस्टचा एक तुम्हाला ऑप्शन भेटतो, त्या ऑप्शनवर तुम्हाला फक्त क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर आपला इंडियाचा जो काही कोड असतो तो अशा पद्धतीने टाकून इथे मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर इथे I am not रोबोटचा एक ऑप्शन भेटतो, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथून कॅप्चर जर व्हेरीफायला आलं तर कॅप्चर व्हेरीफाय करून घ्या.
त्यानंतर येथे येस किंवा नो करू शकता, अशा पद्धतीने येस करून घ्या. त्यानंतर येथून कोणतेही तुम्ही एक रिझन सिलेक्ट करून येथून अनलिस्ट करून घ्या. त्यानंतर 48 तासाच्या आत आहे तुमचं Truecallerवर नाव आहे ते हाईड होणार आहे आणि 100% वर्किंग ट्रिक आहे, एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअरही नक्की करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.